नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लवकर श्रीमंत होण्याचे मार्ग काय आहेत ते. तरी तुम्ही व्हिडिओवर प्रथमच आलेला असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. आणि हे सगळं फ्री आहे. स्वागत आहे आपलं उपयोगी माहिती यो कॅपिटल ह्या चॅनलवर. तरी पहिला मुद्दा आहे, आपण जे कमवतो त्यामधला जे इन्कम आहे त्यामधलं दहा ते पाच टक्के रक्कम ही पहिली बचत करण्यासाठी पहिले बाजूला काढून ठेवावी, जेणेकरून नंतर येणारा खर्च आपण अनावश्यक खर्च टाळून आपण त्यामध्ये आपलं बजेट बसवू. दुसरं आहे विमा कंपनी. विमा कंपनी म्हणजे आपला हेल्थ इन्शुरन्स खूप महत्त्वाचा आहे. एखादा आजारपण मोठं आलं तर आपली झटक्यास कमवलेली सगळी जे पैसे आहेत ते एका आजारपणमध्ये संपू शकतात. असे देखील आजार आलेले आहेत. त्यामुळे तसं पद्धतीने आपण दर महिन्याला आपला हेल्थ विम्याचं काढला पाहिजे, जेणेकरून आपल्याला आजारपणामध्ये पैसे हे मिळतील. चांगल्या कंपनीचा पाहून तो विमा काढावा. तिसरं आहे, आपण जे चक्रवाढ पद्धतीने व्याज मिळणारे जे इन्व्हेस्टमेंट आहे ते त्यामध्ये आपले पैसे इन्व्हेस्ट करावे. हा जगातील सातवा अजूबा आहे. तुम्हाला माहिती आवडली असेल तर आणि सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा. धन्यवाद. आपल्याला चांगल्या सवयी लावण्यासाठी उपयोगी माहिती या चॅनलवर खूप व्हिडिओ आहेत, तो देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि हे सगळे तुम्हाला मोटिवेशन करणारे व्हिडिओ आहेत, शिलाई मशीनचे, तसेच विविध आजारामध्ये कोणत्या ऋतूत काय खावे या देखील मध्ये मोटिवेशन करणारे व्हिडिओ आहेत. मी सध्या देखील एका थकवा ह्या ह्याचा त्रास होतो आहे, त्याच्यावर औषधाची ट्रीटमेंट मी चालू केलेली आहे सांगण्यावरून कोणाच्या तरी, तर मला त्याच्यामध्ये गुण आला तर ते देखील ट्रीटमेंट तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल, पण मला गुण आल्याच्या नंतर. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.
आपल्याला व्हिडिओ कसे वाटतात व आपण कुठून व्हिडिओ पाहता ते कमेंट करून नक्की कळवावं, जेणेकरून मला देखील मोटिवेशन मिळेल. मला व्हिडिओ आवडतात का उपयोगी माहिती या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ नक्की पाहू शकता आणि हे सगळे व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरतील असेच आहेत. तुमचे ज्या समस्या आहेत किंवा मला ज्या समस्या आलेल्या आहेत त्यावरून ते व्हिडिओ बनवलेले आहेत, तरी ते त्यामध्ये सोडवण्याचा समस्या देखील प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला त्या कसं वाटते ते कमेंट करून नक्की कळवावं. धन्यवाद. राधे राधे, जय श्रीकृष्ण. भाजल्यावर देखील काय उपाय करावा त्या देखील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तरी भाजले असेल तुम्हाला तरी का तो दुधाच्या साईमध्ये उकळून तुम्ही त्या जखमेवर लावू शकता. थंड पडतं व जखम लवकर भरून येण्यास मदत होते. धन्यवाद.